बऱ्याच दिवसानंतर माझ्या शाळेतले मित्र मला भेटायला आलते, पण या चिखलाच्या इंटरनॅशनल हायवेमुळे आमची इतकी अवघड झाली ना, पार मित्राच्या गाडीचं पुढचं चाकच पॅक झालं. आता त्या गाडीला तरी काय म्हणा, आमचा रोड जितका इंटरनॅशनल आहे, आमची पॅक झालेली गाडी पण पिंटू मामा थांबले. ते म्हणे काय झालं बरं, त्यांना सांगितलं मग असं असं झालं. त्यांना विचारलं मग तुमचं काय मत या रोड विषयी, मग त्यांनी असं काय सांगितलं.
काय वाटतं बरं तुम्हाला रस्त्याबद्दल?
रस्त्याबद्दल म्हणजे आपली ही दयनीय अवस्था कधी संपणार नाही असं मला वाटतंय. कारण आपण जसं इथं जन्मलोय तसं या चिखलातच आहे. रस्ते होतेत, खडीकरणावर नुसतं मुरुम माती टाकल्या जाते. आज गाडी काढायची परिस्थिती अशी.
पिंटू मामा तर दोन चार खरे शब्द सांगून निघून गेले. कारण जेव्हा आम्ही शाळा जात होतो तेव्हा पण असं चिकुल होता आणि आता जातो आता पण असं चिकुल. मान्य आहे आम्हाला खडीकरण रस्ते होते, पण ते पावसाळ्यात असून तसेच होते. आणि जर कधी आम्हाला अर्जंट काम असलं तर मग गाड्या अशा आणत्या. आता काही सुज्ञान लोक मला म्हणते घरीच बसाव, कायला बाहेर निघा. आता त्याच्यात पण लय मोठा प्रॉब्लेम बरं का. घरी जर बसलो तर घरचे म्हणजे अरे काही काम धंदा पाहायचा, आणि काम धंदा करायला जावं तर अशा अडचणी येतात. आता ज्या कामानिमित्त मी बाहेर चाललो होतो ते काम काही झालं नाही, पण तुम्ही तुमचं मत या रोड विषयी कमेंट बॉक्स मध्ये सांगू शकता. तोवर आम्ही भरलेली गाडी या पाण्याच्या टाकीपाशी येऊन धुतो. आणि व्हिडिओ जर तेवढा आवडला असला तेवढा आपल्याला लाईक फॉलो करून टाका.